Ahilyanagar शहरात महिला डॉक्टरचा सासरी छळ केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका महिला डेंटिस्ट डॉक्टरने आपल्या सासरच्या मंडळींविरुद्ध सातारा जिल्ह्यातील वाई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करत गंभीर आरोप केलेत. पीडितेनं दिलेल्या जबाबानुसार पती रोहित सुद्रिक, सासू रोहिणी सुद्रिक आणि सासरे उमेशचंद्र सुद्रिक, राहणार दिल्ली गेट अहिल्यानगर, यांच्या विरोधात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास देण्याचा तसेच जातीवाचक अपमान केल्याचा ठपका ठेवलाय. संबंधित गुन्हा तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत घडला असल्यानं तो तपासकामी तोफखाना पोलिसांकडे वर्ग झालाय. फिर्यादी मूळच्या अहिल्यानगर येथील असून सध्या त्या आपल्या माहेरी वाई येथे राहतात. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सन 2012मध्ये प्रेमविवाहानंतर सासरच्या मंडळींनी हुंड्याची मागणी न करताच लग्न स्वीकारलं होतं. मात्र काही वर्षातच त्यांच्या सासू सासऱ्यांनी आणि पतीनं मिळून त्यांना सतत शिवीगाळ, दमदाटी आणि जातीवरून टोमणे व शारीरिक त्रास देणं सुरू केलं. फिर्यादी यांनी त्यांच्या जबाबात नमूद केलंय की 2016मध्ये पती रोहित यांनी क्लिनिकसाठी चारचाकी वाहन घेण्याकरिता माहेरहून 2.25 लाख रुपये आणण्यास भाग पाडलं. त्यानंतर पुन्हा 2019मध्ये अमेरिकेत पुढील शिक्षण घेण्यासाठी 22 लाख रुपयांची मागणी करत ती रक्कमही फिर्यादी यांनी आपल्या आई आणि भावाकडून उभी करून दिली. तरी देखील पीडितेचा मानसिक छळ केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. पती अमेरिकेत असताना सासू सासऱ्यांनी जातीय अपमानास्पद शब्दात बोलत वारंवार तिचा मानसिक छळ केला असा आरोपही केलाय. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पती रोहित सुद्रिक, सासू रोहिणी सुद्रिक आणि सासरे उमेशचंद्र सुद्रिक यांच्याविरुद्ध छळ, ॲट्रॉसिटी आदी कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. दरम्यान संबंधित गुन्हा वाई पोलीस ठाण्यात दाखल असून तो तपासकामी अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.